जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त एसीबीच्या जाळ्यात एका खासगी कॉन्ट्रॅक्टरकडून 10 लाख रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मालमत्तेची चौकशी करा, ॲडव्होकेट रीमा खरात यांची तपास यंत्रणेला मागणी. जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर हे आज एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत आणि या कारवाईमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. एका शासकीय बांधकाम ठेकेदाराकडून त्याचे बिल काढून देण्यासाठी 10 लाख रुपयाची लाच त्यांनी मागितली होती आणि ही लाच स्वीकारताना त्यांना महापालिका कार्यालयामध्ये आज जालना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतलं आहे. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण जालना जिल्ह्यात व शहरात पसरली असता एकच खळबळ उडाली. यावेळी एसीबीच्या पथकाने आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानाची सुद्धा झाडाझडती करायला सुरुवात केली असून संपूर्ण निवासस्थान हे एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतलं आहे व कसून चौकशी सुरू आहे. यावेळी त्यांच्या निवासस्थानी सामाजिक कार्यकर्त्यांनी धाव घेत आयुक्तांच्या कारनामेचा पाढा प्रसार माध्यमांसमोर मांडला. तुझी कारवाई झाली ती योग्य झाली असल्याचं मत यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमाताई खरात, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केलं आहे.
सांगणार आज आयुक्त यायचं अँटी करप्शन झालं पाहिजे, काय सांगणार?
काय सांगणार म्हणजे अति तिथं माती, यालाच म्हणतात अति तिथं माती. अतिशय आनंदाचा दिवस आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते. अतिशय म्हणजे लोकांचा छळ इथं झालेला आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून. अतिशय गोरगरिबांचे पैसे दिलेले नाही, दिव्यांगांचे पैसे दिलेले नाही, जे रस्ते खराब, प्रत्येक गोष्टीमध्ये करप्शन, प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी. उत्कर्ष पाटील त्यांचा जो बालपणीचा मित्र त्याला आणून बसवलं आणि त्याच्या नावाखाली जे काही अतिशय अन्याय अत्याचार झाले, अक्षरशः इथं नदीमध्ये जो जो काही त्यांनी करप्शन केलेलं होतं, करप्शन करून जे काही काम केलेलं होतं त्याच्यामध्ये दोन मुलांचा जीव गेलेला आपण सर्वांनी बघितला. जेव्हा नगरपालिकेच्या महानगरपालिका झाली होती तेव्हाच मी विरोध केला होता की खांडेकर नको, तरी सुद्धा खांडेकरनी देऊन घेऊन आले आणि देऊन घेऊनच इथं सगळी सुरुवात केली. अतिशय म्हणजे बोलायला स्पष्टपणे बोलते मी की राजकीय लोक जे आहेत त्यांचाही खूप काही पाठिंबा होता आणि अशा अतिशय गाजर जसं फोपावत जातं तसं सगळं त्यांचा करप्शन सगळं फोपावत गेलेलं होतं. बिनधास्त बिनबोभाट मोकाटपणे करप्शन चालू होतं. जे काही झालं ते अतिशय चांगलं झालेलं आहे. या माध्यमातून मी संविधानाचा विजय म्हणते, लोकशाहीचा विजय म्हणते आणि कायदा हा सर्वसामान्यासाठी असतो आणि जेही झालं ते खूप उत्तम झालेलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे की आता तरी येणारे आयुक्त जे आहेत तर हे अगदी नॉन करप्ट यावेत, काहीतरी यातून धडा मिळेल. कसं असतं, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावत जातो. हा काळ खूप सोकावलेला होता, आता कुठेतरी याला ब्रेक लागेल आणि खऱ्या अर्थानं जालन्याची इथून पुढं फार भरभराट होईल. इलेक्शन सुद्धा येतं, या इलेक्शनमध्ये खूप काही गडबडी होणार होत्या, त्याला सुद्धा आता ब्रेक लागलेला आहे. I am very happy.
मॅडम, आजच्या
खिरडकरांनी देखील अशीच माती केली होती.
धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. इथंच सगळं फेडावं लागतं. जालना असं आहे, इथले लोक असे काही पुण्यकर्म करणार आहेत की शेवटी त्रास होतो होतो त्यांना, परंतु सगळे अधिकारी इथंच फेडून जातात.
मॅडम, आजच्या ईडीच्या काय म्हणते अँटी करप्शनच्या रेडबद्दल काय सांगाल? किती लाचेची रक्कम आहे किंवा कोण होतं ते, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
कोण होते म्हणण्यापेक्षा त्यांना मी असं म्हणेन की ते लोकशाहीचे संरक्षक आहेत आणि म्हणून मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते. आणि 10 लाख रुपयाची धाड पडलेली आणि ही जी अमाऊंट आहे ही फार अतिशय किरकोळ आहे खांडेकरसाठी. एवढ्या मोठमोठ्या अमाऊंट, अगदी कोणत्या म्हणजे कोणत्या गाडीमध्ये माल जायचा, त्यांच्या गावाकडे कोणाकोणाच्या नावानं प्रॉपर्ट्या खरेदी केल्या, अक्षरशः सगळे इतंभूत सगळ्यांना माहिती होती, परंतु सगळे फार त्रस्त झालेले होते. म्हणून हा जो काही स्फोट झाला आहे हा स्फोट असाच झालेला नाही, खूप दिवसाचं खदखदत होतं. हे आज ना उद्या कोणाच्या ना कोणाच्या मार्फत होणारच होतं. जे झालेलं आहे ते खूप छान झालेलं आहे आणि याचा एका जुलमी अधिकाऱ्याचा इथं अंत झालेला आहे.
मॅडम, नाव आणि